भूमिका काय असेल बबनदादा शिंदे यांच्या संदर्भात?
पवार साहेब हे राजकारणातले पांडुरंग आहेत आणि मंदिरामध्ये खाते पिते सगळे जात असतात. आशीर्वाद कोणाला द्यायचा ते पांडुरंग ठरवत असतात. बबनराव शिंदे असतील किंवा अजून कुणी असेल, ज्यांनी लोकसभेला तुतारीचं काम केलेलं नाही असा कुठलाही माणूस उमेदवार असणार नाही, त्याची मला खात्री आहे. आणि बबनराव शिंदेचा तर प्रश्नच येत नाही, कारण ज्या दिवशी प्रवेश केला त्याच दिवशी मी सांगितलं की माझा कुठल्या पक्षामध्ये राहायचा हा विषय माझ्याकडे नसतो, तर बबनदादाकडे असतो. बबनदादा जिकडे असताल त्याच्या विरोधात मी असतो. त्यामुळे बबनदादाला पवार साहेब घेणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे पवार साहेब बबनदादा इकडे येणारच नाही.
जर अंतिम तडजोड झालीच तर
घेतले तर
मी पक्षात नसेल ना, शंभर टक्के
तुमचा विरोध आहे बबनदादा शिंदेला?
नाही, ते तुतारीकडे आले तर?
बबनदादाला विरोध मी तो तरीच नसणार.
आणि अभिजित पाटील पण इच्छुक आहेत, त्यांनी पण तुतारीला.
मी काय सांगतो तुम्हाला, पवार साहेबांना पुढाऱ्यांची गरज नाही, पुढाऱ्यांना पवार साहेबांची गरज आहे. आणि माढा विधानसभा मतदारसंघ लोकसभेमध्ये, भारतामध्ये एक असा मतदारसंघ आहे की जिथं जेवढे इच्छुक आहेत, जेवढे कुठल्याही पक्षातले सगळ्यांना तुतारी पाहिजे.